नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, राशन कार्ड धारकांना दसऱ्या निमित्त मिळणार पाच वस्तू मोफत, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारतातील गरीब आणि गरजू नागरिकांसाठी रेशन कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे दस्तऐवज आहे. केवळ स्वस्त दरात अन्नधान्य मिळवण्यासाठीच नव्हे तर अनेक सरकारी योजना आणि सुविधांचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड आवश्यक असते. गेल्या काही वर्षात केंद्र सरकार आणि राज्य सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी अनेक नवीन सुविधा आणि फायदे जाहीर केले आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण रेशन कार्डाच्या नवीन फायद्यांबद्दल आणि स्मार्ट रेशन कार्ड योजना दोन हजार चोवीस बद्दल सविस्तर माहिती देखील जाणून घेऊया. केंद्र सरकारने नुकतीच स्मार्ट रेशन कार्ड योजना दोन हजार चोवीस ची घोषणा केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश रेशन कार्ड व्यवस्थेचे आधुनिकीकरण करणे हा लाभार्थ्यांना अधिक सुविधा उपलब्ध करून देणे हा आहे. तर स्मार्ट रेशन कार्ड योजनेमुळे पोषण आणि आरोग्याच्या दृष्टीने मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, पारंपरिक कागदी रेशन कार्डऐवजी आता लाभार्थ्यांना डिजिटल स्मार्ट कार्ड दिले जाणार आहे. तर या कार्डमध्ये लाभार्थ्यांची सर्व माहिती डिजिटल स्वरूपात साठवली जाणार आहे. तर फसवणूक रोखण्यासाठी आणि योग्य लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचण्यासाठी स्मार्ट रेशन कार्डमध्ये बायोमेट्रिक ऑथेंटिकेशन सुविधा असणार आहे. तर देशभरातील कोणत्याही रेशन कार्ड दुकानातून अन्नधान्य घेण्याची सुविधा या योजनेत उपलब्ध असेल. म्हणजेच स्थलांतरित कामगारांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर स्मार्ट रेशन कार्डशी संबंधित सर्व प्रक्रिया ऑनलाईन केले जातील. यामुळे पारदर्शकता वाढेल आणि भ्रष्टाचाराला आळा बसणार आहे. तर मित्रांनो, रेशन कार्डाच्या नवीन फायद्यांची यादी जाणून घ्या. स्मार्ट रेशन कार्ड योजना दोन हजार चोवीस अंतर्गत लाभार्थ्यांना खालील नवीन फायदे मिळणार आहेत. सध्या बहुतेक राज्यांमध्ये रेशन दुकानातून फक्त तांदूळ आणि गहू वितरित केले जातात, परंतु नवीन योजनेनुसार लाभार्थ्यांना खालील वस्तू स्वस्त दरात उपलब्ध होणार आहेत. तर त्यामध्ये गहू आणि तांदूळ, डाळी ज्यामध्ये तूर डाळ, मूग डाळ इत्यादी असणार आहे. तर त्यासोबत साखर, खाद्यतेल, मीठ आणि मसाले, चहाची पत्ती इत्यादी मिळणार आहे. तर या विस्तारित यादीमुळे लाभार्थ्यांच्या आहारात विविधता येईल आणि त्यांच्या पोषण पातळीत सुधारणा होणार आहे. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.